गुड मॉर्निंग गाईस, तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. तर आम्ही चाललोय मनाताई त्यांच्या इथे. तर तुम्ही बघा मनाताई खुश होते की नाही.
येस, आणि तिला माहित नाहीये की मी येणार आहे.
हा, म्हणजे मिताली जाणार हा, बघूया, बघू चला.
काय असतं.
तर आमची गाडी आली, तर आम्ही मग या गाडीत जाणार आहोत आमच्या.
गाडीत जाणार आहोत आम्ही. नावं दाखव, नावं दाखव गाडीवरची. चल.
हां, पुढे चला, मी तुम्हाला गाडीवरची नावं दाखवते. बघा, मितालीचं नाव आहे आणि ते साईबाबा आणि हे माझं नाव. आता आम्ही निघालोय, बघू शकता.
कांचन गेली, कांचन गेली बोलवाला, पणा गेली बोलवाला, रचना गेली, उठेही नाही. माना बोलते येवाचं नाही. हा, काय बोल.
काय नाही, चल मग मी आता उठते.
जरा जोरान बोल.
अरे आता उठते मी.
मग अजून कोणची निजलीस?
झोपले तू, मला माहित होतं तुम्हाला सगळं काय माहित नाही.
काय?
उठून काय भजन करू?
काय भजन नको करू, पण साफसफाई कर.
साफच असते आमचं घर.
तुमचं घर नाही साफसफाई. मिताली, एक काम कर, मितालीला कॉल कर जरा, जापणं देस.
झोपले असेल ते, झोपून दे तिला, मी डिस्टर्ब नाही करेन उठलेले माणसांना तुझ्यासाठी.
नाही, जरा जापणं देत, जापणं देत, जापणं देस, कॉल कर जरा.
अरे ती उठली नाही पण मी कसं परेशान करते तू?
नाही, तू कर, परेशानच कर, परेशान कर, परेशान कर, कॉल कर.
मिताली.
गाडीचा आपला आवाज समजतो, मिता नाही आहे, मिताचा आवाज येते व्हायला गाडी.
ए. कशी बसले डोकरी.
ती पण लगेच जगून होती.
काय चाललेस?
लेकीकडे.
अच्छा, कशाला?
लेकीला बघायला. अगं लेक एक महिना झाली आलीच ना.
ओके, म्हणून आम्ही चाललोय तिला भेटायला.
चाललोय तिला भेटायला.
फक्त तिच्या बहिणीला माहिती नाही की मिताली पण येते असं.
पियानो वाजे, पियानो.
हे बघा, पियानो वाजवतात.
त्याला इथून रोड आहे.
वरचा डोंगर.
वातावरण खूप छान. ताईसाठी खाऊ बघा किती घेतले, म्हणजे चॉकलेट बघा किती घेतले.
बाजूला 3 डझन अलग अलग देऊ बाजूला.
लगेच नीट करायला लागली चाल केला. हाय बाबू.
बोला.
मी तर मुक्काम आता खपली.
आता आम्ही पोचणार आहोत.
आलो म्हणा ताईच्या एरियात. जरा हा एरिया बघून घ्या नीट
काय करावं मला.
कसा आहे बघा. माझ्या मुलीनं चा मुलगा केलाय तो, लय भारी एरियातला.
रस्ता बघा.
रस्ता बघा हा किती डांबरे आहे तो, जरा सुद्धा गाडी हलत नाही, एकदम स्मूथली चालते.
पण नाही मस्त.
आता मनाताईचं घर येणार.
ए ये ना का
आता मनात घर येणार.
हा.
यायला मी भटकाल्या वाचून. रात्री
मनाताईचं घर आलं
आलो आलो
तोंडावर
आहे, तुम्हाला दाखवते.
आलो बघा, घराच्या मगारी रे.
हो, पोचलोय का बघा.
पोचलो, आलो घरापाशी.
हा, तर दाखवते आता
आता उतरताना घे.
ते पहिलं घर आहे
उतरून
चालू कर.
ना.
दाखव.
तू जाऊन सरप्राईज देऊन.
हाय मनाताई, ही बघा आमची मनाताई. कशी आहेस?
बारी नाही बाई, बारी आहे झोपेन सुटली बाबा.
ते बघा
या.
चला, हे बघा मनाताईसांचं घर दाखवते.
कांदे कापून तोंडे लाल झाले. हे आमच्या आत्या सासूचं घर.
हं. हं.
आत्या सासू बसले.
असे आत्या सासू. हा, मनाताईसांचं बघा, बघा कशी झाडं लावल्यात. मग भारी आहे, गेट पण आहे आणि असं आहे. मी तुम्हाला बघा मनाताई तुमचं घर भारी आहे बघा. सोफा वगैरे, गंगा देवारा. या या, तुमचं स्वागत आहे मनाताई संच्या घरात.
काय म्हणताय?
म्हणताई आम्ही आयलोय ना, मग मिता काला पाहिजे तुला.
अगं पण आता माझी सासू एक्सायटेड होती पहिल्यांदा मिठाई यायचा.
मग काय बनवणार होती तुझी सासू मितालीला?
हा.
हो, अरे वा.
आये. तू येणार होती का ना?
सरप्राईज.
टॅक्स देशील का ना? अय्यो, ये.
बस इतना ही बजेट. चल.
पहिल्यांदा आली तेव्हा.
हा.
पारीला बघितलं मितालीचं प्रेम खाली पाडलं.
यो आमचा बब्या.
हे बघ, हे बघ.
बब्या.
बबलू.
म्हणा त्याची मुलाला दूध पाजवते.
आपला हंगामा इकडं कनेक्ट आहे ना, आपला ऍप ऑनलाईन आहे.
आमचं पोरगा आता लहान आहे ना, स्वतःहून दूध नाही पित, म्हणूनच पाजावं लागते. आता लेट झालंय म्हणून जास्त औरटपणा करतो, नाही तर आराम हुशार आहे.
मोबाईलवरून लावतो ना फोन, मग कशाला बोलतो आणि
मग हे बघ, हे दूध आणि ते पाजवत.
याचं नाव आहे बब्या.
किती दिसते काय?
म्हणा ते काय काय बनवलं, पोहे, कांदा पोहे आणि सर्व खायला बसले.
संपलं.
भावाजी
हॅलो, गुड मॉर्निंग.
खावा.
सकाळची सुट्टी आहे, उद्या पण करू आपण सुट्टी, काय त्याला
दादासाहेबांवर अन्याय झाल्यावर आम्ही झुंज द्यायची
उद्याची ड्युटी लावली माझी.
इव्हनिंग घ्यायला सांग. नाईट
मॉर्निंग लावले, मॉर्निंग लावले 7 ते 3.
असू दे, काय नसते, एक दिवस दांडे मारले काय होत नाही.
5 वाजता निघाव ना मग.
हा नाही नाही, 5 वाजेपर्यंत जाऊन काय होणार नाही.
5 वाजेपर्यंत जातो.
नको जाऊ का?
दांडे मारायला
सिस्टर, आता सिस्टरनीला सांग.
नाही तू दे मला, बोलणं करू दे सांगतो.
हा.
इथं बाहेर आले जरा फिरायला.
हा.
हा.
बस.
युवराजांना कसं सांगायचं कळतच नाही आम्हाला.
हे ऐकलं का? यांना घेऊन जा, एक युट्यूबला व्हिडिओ आला पाहिजे यांचा. प्रणाली बघ. चला बाय.
Bye bye.
पण ज्या क्षणी त्यांना समजेल ना,
ए, काय बघूया आता.
त्यांना खूप वाईट वाटेल.
मिताली झोका खेळते आणि रचना लोटते. आता रचना एवढ्या जोरात लोटेल तर मिताली डायरेक्ट झाडात घुसेल.
नाही लागायचा.
तिथे जान्हवी पण खेळते.
पिट जाएगी साली, पिट जाएगी, पिट जाएगी.
जान्हवी आणि कांचू बघते <laughs> दोघींना कोण बरा खेळते ते.
<laughs> पल्लू घेतला हिने. इकडचं वातावरण बघा किती छान आहे, एकदम भारी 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 भारी.
सणावर राहिलो तुझ्या किती कशी.
ही आमची मितवाळी, ही आमची गाडी तिथे, ही रचना, ही पणवाली आणि ती आहे जानू.
हे चला, माझी इज्जत घालवली. चला. बस बस. सिद्धू बस. उतरू नको. उतरते नाही, उडी मारताय. सिद्धू बस यार, बदतमीज.
जानू हाय कर. ही काय उठायचं नाव घेत नाही.
अरे मला माणसाला श्वास नाही. गो मुंडी नको घालू, मुंडीत चेपटली ना.
ही ओव्हर ऍक्टिंग आहे सिद्धू.
ब्लॉग मध्ये काहीतरी त्याची ना इज्जतीची रे. तुझ्या माहित.
अरे
अरे वरत चालू गेला, चालू गेला.
हे बघा कसं माकडासारखं फिरते. तिची घोड्याची शेपटी बघा. या एंटरटेन साठी उभ्या आहे तिथे.
ये चलो, खतम खतम.
आणि ती जान्हवीबाई. ए तुझे काय जान्हवीबाई खेळते मस्त आपली एकटी.
होते त्यांची तू.
आणि ओव्हर.
मला काहीच नाही दिखे. मैं अंधा हो गया वो. मैं अंधा गया, मुझे कुछ दिख नहीं रहा है.
काय करते?
आता मी तुम्हाला जेवण बनवते, दुपारचं जेवण. आता सध्या आमच्या इथे जास्त मच्छी नसते म्हणून सुकी मच्छी बनवते. संध्याकाळी मम्मीने आणले ते ओली मच्छीचं खाऊ.
पण काय आहे आज जेवायला?
चवला बनवते, भात, चपाती आणि मितालीला भाकरी पाहिजे, मग भाकरी.
ओके.
जेवण.
मिता, कोणाच्या हातचं जेवण खावायचंय?
माझ्या मम्मीच्या हाताचं. ही बहीण माझी एक्सपेरिमेंट करेल काय ना काय. रिस्क नाही लेणार बाहेर.
आता आता एवढ्या दिवसाचे मग बहिणीच्या घर आले, ते बहिणीच्या हातचं खावायला पाहिजे, तर मम्मीलाच तकलीफ द्यायची. मम्मीला एक दिवस आराम द्यायचा असं माझं म्हणणं आहे, तर ही ऐके नाही.
म्हणजे काय, आम्ही काय बी खायचो.
मी बरं जेवण बनवते.
म्हणजे तुला मिताली असं वाटतं का मनातीला जेवण येईना बनविता?
मग काय तू आहे ना, जेवून गेलेस तर मी सांग जरा त्याला.
मग भावजी काय खात असेल?
मॅगी.
म्हणता ही भावजी काय खात असेल, त्याला काय बनविते?
मग ते रोज तो कामावर फक्त भाजी, कंपल्सरी भाजी खातो तो,
भावाची भुका असते.
ही माशा आईला सगळं घरात.
व्हेजिटेरियन आहे. घरी आल्यावर त्याला मच्छी लागते.
अच्छा, नाही ना.
माझा अस्त्र मम्मी बनविते जेवण. मुझे मेरे घर जाना है.
जरा ये.
मैं नहीं ओव्हर ऍक्टिंग कर रही.
मनाताईच्या घरी येऊन मितालीला लढू लागली.
रडते बघा, एवढं बरं हा एरिया पण एवढा छान आहे तरी रडते मी लढते.
ए, तो बघू दे मला. मैं बताऊ.
मिता, आवडलं ना?
मग माझं नाकाचं कजल चालू असला ना तरी बघते.
ही मला बघून लढली नाही, मी तिला बघून लढते. मुझे पता है की
म्हणते तू पण लर आता.
मी रडत नाही, मला खुशी झाली माझ्या बहिणी मम्मी आली इथे, तर मला बरं वाटलं, तर मी रडत नाही.
नाही, ती खरंच रडू लागली. काय मी लढते थोडी मध्ये उडी
ते पण तिची खुशीचे आसू आहेत असं मला वाटते.
ते बघ काय म्हणते.
नाही ते मग काय माहिती तिनं पलायचं असेल म्हणून ते आसू.
ए, तू बोला मी
मिताली, तुझ्या खुशीच्या आसवान का
मारून.
तो बघ, तो बघ, तो बघ,
जायचंय घरी म्हणून
हे वगैरे
तो बोले बहन चुप कर, मैं रतरू लोगों के साथ नहीं रहता.
भूता.
ये मेरे कांदे के आंसू. बस.
ते ठेव, तांबोटी कापतो.
काम झालेलं आहे, जेवणाची तयारी.
नाही, अजून टमाटर कापायचे बाकी आहेत.
मस्त आहे ये. चालू.
दीपिका.
आणि इथे बघा, हे काम नसलेले बिना कामाची माणसं. बिना कामाची याला पाळते बघा मी. हे बघा केवढं क्यूट.
नाही सुट्टी ना देणार.
येन मंगशे जेव्हा सुट्टी भेटेल तेव्हा.
तुला सुट्टी आयुष्यात भेटणार नाही, मग तो येणार नाही. आता थोडे मुश्किल.
मग आता कसे आयलू?
मुश्किलची आले तेच बोलतो.
मग आता सांचे जाण.
नको.
ते काय करते? बीजे कवा तरी येईन 2 दिवस रेवाला.
2 दिवस तुला सुट्टी भेटली ते बस. दुनिया ते हॉस्पिटल चालायचं नाही 2 दिवस.
तुपायला.
मला बरं वाटलं.
तिला कंटाळा नाही.
सगळी माझ्या घरचे आले ना, ते मला बरं वाटतं.
तू ये घर आता.
मला तशी आमची सवय झाली आहे, पण तरी बी आपली फॅमिलीचं कोण बी असलं पहिला कांच्या नाही रेवाची ते मला बरं वाटायचं. मग मला यायला.
ये कैसन मस्ती कर रहा है देखो.
अरे त्या आकाशला एकच दिवस सुट्टी असते.
ई चावते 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 चावी ते.
आकाश एकच दिवस कवा तरी.
What is this behavior, baby?
सुट्टी भेटले ती 2-3 हप्ते. हो, थांब मी करते. तू परेशान नको जेवायला बस, आराम कर.
सुका जवला केलाय म्हणते मी.
चपातीच का तुम्ही?
जेवायला बसलो आम्ही. मितालीला पेशल रोटी घेऊन दिली.
जेवायला या.
जेवा.
एक देह योग्य नाही.
मनातही संजय इथे खायची कमी नाही आहे. आता कलिंगड कापायचं घेतलंय. मगाशी गुलाबजामुन दिले जेवल्याच्या नंतर, आता कलिंगड. परत त्याच्यानंतर काय देणार काय माहिती आता. दुसरं काय काम करतात बघा.
हातभार.
हातभार लावतात.
बघा आम्ही केवढे कष्ट घेतो.
वा, ही रचना
तुझा हात काय आहे?
आणि मिताली.
आणि ही मुलगी हातभार लावत नाही.
आणि मनातही काम करते. या तिघे जणी काम करतात. बघा केवढे कष्ट दोघींचे या.
आपल्याला गाला दिलं ते बरं.
आणि मनात आज काय बनवते?
चपात्या.
आता काय नाही, आता माझी मम्मी बनवेल मच्छीचं कालवण बनवेल, मी चपाती आणि भात बनवते.
चला, आता मी सोडते.
वरण खायचंय तर त्यांना डाळ बनवते वरण.
अच्छा मिता, कामं झाली?
हो.
मग चला तयारी करूया आपण मॉलला जायची.
चपात्या होतात, थांबा.
हा, <laughs> भाऊजी येतील आता. आम्ही चाललोय आता मॉलला.
हे मी आहे.
आणि ते कालोख खूप झालाय.
अंधार पडलाय आता. मॉलला यांना फिरवून घेऊन येते थोडं.
हा.
कालोख दाखव पुढचा.
हा थांबा, तुम्हाला दाखवते.
रात्रीच्या 8 वाजल्यात आणि आम्ही मॉलला चाललोय. कालोखात बघू शकता अंधेरा केवढा.
आता टॉर्च बंद करतो.
आणि याच कालोखात आम्ही जाणार आहोत.
ती तिथे वाट बघते आमची, कामावरून सुटल्या आणि आम्हाला मॉलमध्ये घेऊन चाललंय. तर मग आम्ही मजा करतोय. तर मी तुम्हाला दाखवते. आणि हे बघ भूता.
आणि हा आमचा जुगाड टॉर्च, बिना टॉर्च के हम काले दिखते हैं.
म्हणून मनात पण येते, फक्त आत्या नाहीत आमच्यासोबत. चला मग मी तुम्हाला दाखवते मॉलमध्ये पोचल्यावर डायरेक्ट. ओके, त्याची कामावरून आले आणि मॉलला नेतात आता आम्हाला. या.
चला.
पोचलेलो आहोत मॉलमध्ये.
ट्रॅफिक आहे मॉल.
बघा, ये आहे मॉल, पुढे आहे, दाखवते तुम्हाला.
पायावर पडेल असं मोबाईल.
हा.
मोबाईल मिळणार नको. तर गाईज, आम्ही पोहोचलेलो आहोत मॅक्सेस मॉल डोंबिवलीचा. बघूया आतमध्ये कसं असते.
आवाज जोरान.
नाही, मॅक्सेस नाही, मग काय?
Experia mall.
Experia mall आहे, सॉरी. मॅक्सेस आमच्या भाईंदरचा आहे. ही नवरी दे इज्जत मत गमा. तिथून आम्ही जातोय आता आतमध्ये. बघू शकता तुम्ही, मोठा आहे खूप. थांबा, हे बघा, खूप सुंदर असं आहे. माझ्या बहिणीला काय पडलंच नाही बघा, आम्हाला टाकून टाकून चालली. हे बघा, आम्ही नंतर फोटो काढून पोस्ट करणार. मी म्हणजे मी तरी करेन, हिचं काय माहीत नाही. मॉल सारख्या जागेवर असे कपडे घालून येतात, ड्रेस. गेम्स वगैरे आहे तिथे, बारकी पोरं खेळतायत. आपण आता थांबूयात, बाकीचे यायचे बाकी आहे, jiju वगैरे. भेटूयात थोडा वेळाने. Bye bye.
मस्त मस्त. ते बघा, तिथे पण आहे
मेट्रो. इथे सर्व शॉपिंग सेंटर्स आहेत, म्हणजे चप्पल वगैरे.
जेंट्स लोकांचे.
यो ब्रो.
हा मी त्यांचा बॉयफ्रेंड.
ए चमट खाशील. ते ग्लासेस वगैरे अवेलेबल आहेत. सी, सुंदर सुंदर. हे स्टारबक्स चौकात के बाहर वाली जगह, हम जाते नहीं इधर, बस घूम सकते, फिरायचंय गोल गोल. ए ए वरती आहे आपण काय आलो. भरपूर मोठा आहे, गोल गोल फिरतोय, बघू शकता तुम्ही. इथे कॉस्मॅटिक्स आहेत आणि ह्या दोघी हिरोईनी चालतायत आणि ही हिरोईन.
कपडे फिमेल चे कपडे आहेत तिथे, केक्स अँड ऑल. गोल गोल फिरतोय कायच आम्ही आणि फिरून फिरून परत तिकडे झालो जिथून सुरुवात केलेली. Buy 2 get 1 free आहे, येऊ शकता तुम्ही. हे सर्व चाललंय. इथे बघू शकता तुम्ही सगळं औकात के बाहर वाले चीजें देख रहे, मस्ती करते. औकातच्या बाहेर वाले सुंदर सुंदर आहेत. चला बस झालं, टाइमपास नको.
तुझं पगार आले तर मला घेऊन ये.
डन. ए चला, मी चाललो इथे कपड्यांची शॉपिंग करणार नाहीये, फक्त बघणार आहोत. सी 399 एच 99 899, सगळं 99 9 ने एंड होतं इकडे. गाईज ही बघा, ही बाहेर 100 रुपयाला भेटू शकते तुम्हाला, ती आता इथे 400 रुपयाला. ओके,
बहुत महंगा है सामान,
तुला काय वाटतंय?
खूप महंगा है.
बघा गाईज, सुंदर असं मॉल आहे, तुम्ही बघू शकता इथे हे नवीन स्पॉट आणि तिथे आम्हाला टाकून गेलेले आहेत सर्व. चला चलो चलो चलो. बघा ट्रेन, <laughs> जुगजुग गाडी. <laughs> कोणाला जायचंय तर जाऊ शकता. ते गेम झोन आहे गाईज, तुम्ही बघू शकता. गेम वगैरे खेळायचं वगैरे आहे. मग ते जायचंय. <laughs> हे बघा, काय येत पण नाही याच्यात. गेम आहे नाहीये. बघा, हे बघा कसं बघ झाड राईट, किती मोठं मॉल.
फूडच्या इथे आलो. हे बघूया काय खातात हे लोक. आता खायला आलोय. घरी जेवण बनवलंय, पापलेट, डाळ, राईस. लाइटिंग चांगली आहे तशी इथे फोटोसाठी.
का खायला आणलं आता बर्गर आणि
पाचशे गामांगिले.
झालंय आमचं. आता आम्ही चाललोय घरी. मॉलमध्ये फिरलो मस्तपैकी.
The next day.
चल बाय बाय मनी.
बाय बाय, परत या सगळी.
हां.
बाय, निघालो आम्ही मनालीकडनं.
घरी जायला आता आम्ही निघालो.
तयार झालो.
म्हणताई बाय बाय.
बाय बाय.
बाय.
या लवकर.
हां.
ना लवकर ते या.
नाही.
हा, मग बाय. चल बाय.
बाय बाय.
चला, आता आम्ही निघालोय घरी जायला. मनाताईला छान आम्ही मजा आली मनाताई त्यांच्या घरी खूप.
वातावरण बघा आमच्या इथे किती मस्त आहे, पण गरमी खूप जास्त आहे. थंडीत नाही तर पावसाळ्यात या आमच्या घरी मस्त हिरवागार असते फोटोशूट करू शकता.
हां. गरमीत खूप गरम होते. AC लाव म्हणताय.
एसी लावू.
हा एसी बसव आता.
हां.
आता नवीन नवीन आहेत, बघू इन फ्युचर AC लावू.
ओके.
आता सध्या कौलं लावलं.
आता बोलते सध्या कौलं लावलं आणि त्या कौलांचा फोटो घे.
हे बघा.
वरती आणि कौलं घेतली.
Bye bye.
चला, बाय बाय म्हणताई.
बाय.
लवकर ये.
वट पौर्णिमेला ये ग.
Bye bye.
नाही, चल बाय बाय आता.
Bye bye.
हो. यो माझ्या बहिणीचा ड्रेस आहे जो मी घातला खिशे आणि तुम्हाला मग मी इन्स्टावर स्टोरी ठेवते.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. चलो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.
बाय बाय.